अतिशय महत्त्वाच्या किचन टिप्स. 1. रात्री झोपच येत नसेल तर थंड दूध डोळ्यांना लावा, शांत झोप येईल. 2. हाताला भाजले असल्यास मध आणि मिठाची पेस्ट लावा, आराम मिळेल. 3. जेव्हा तुम्हाला घाम येतो तेव्हा लगेच गरम पाणी प्या. तुमच्या फुफ्फुसांना आयुष्यभर इजा होणार नाही. 4. काकडी खाल्ल्याने हृदयाचे ठोके सामान्य होतात. 5. सकाळी नाश्ता न केल्याने वजन वाढते. 6. रोज काळी मिरी चावून खाल्ल्याने पोटदुखीची समस्या दूर होते. 7. ब्लॅकबेरी खाल्ल्याने पोटात जमा झालेले केस बाहेर पडतात. 8. कडू बदाम खाल्ल्याने डोळ्याची दृष्टी कमकुवत होते. 9. डोक्याला बदामाचे तेल लावल्याने मेंदू तीक्ष्ण होतो. जर तुमची पाठ खूपच दुखत असेल तर झोपण्यापूर्वी कमरेवर एखादी जड वस्तू ठेवा, वेदना कमी होतील. 11. रताळे खाल्ल्याने केस काळे होतात. 12. घसा दुखत असल्यास खारट पाण्याने गुळण्या कराव्यात. 13. सांधे आणि गुडघे दुखत असतील तर नियमित कोरफडीचा रस प्या. 14. काळी मिरीचे काही दाणे रोज चघळल्याने बद्धकोष्ठता दूर होते. 15. जेवणापूर्वी एक लिंबाचा तुकडा चावून खाल्ल्याने अपचन होत नाही. 16. कंगव्यावर लिंबाचा रस लावून केस विंचरल्याने केसात कोंडा होत नाही. 17. ज्या स्त्रिया लठ्ठ आहेत त्यांनी उपाशीपोटी कलोंजी खाल्ल्याने लवकर बारीक दिसतात. 18. देवाचा दिवा लावताना त्यात खोबरेल तेल घातले तर दिवा लवकर विझत नाही. जाड स्त्रियांच्या नाभीत लिंबाचा रस घातल्याने वजन झटपट कमी होते.
अपचन झाल्यामुळे पोट दुखत असेल तर एक आल्याचा तुकडा चावून खा. 21. अंड्याच्या पांढऱ्या भागात तुरटी लावून चेहऱ्यावर चोळल्याने सुरकुत्या पडणार नाहीत. 22. कोबी शिजवताना त्यात रोटीचा छोटा तुकडा घातल्यास कोबीचा उग्र वास निघून जातो. 23. कच्च्या कोबीची पाने चघळल्याने साखरेची पातळी नियंत्रित राहते. 24. द्राक्षाचा रस पिल्याने पोटाचे आजार आणि डोकेदुखी कमी होते. 25. ऑलिव्ह ऑइल हे लठ्ठपणा कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. हे जगातील असे एक तेल आहे की त्याचे रूपांतर फॅटमध्ये होत नाही. 26. उपाशीपोटी दुधात मध मिसळून पिल्याने नजर तीक्ष्ण होते. 27. पाण्यात मीठ मिसळून घरात शिंपडल्याने डास येत नाहीत. 28. रातांधळेपणा असेल तर डोळ्यात सुरमा घालावा. 29. जेवण बनवल्यानंतर अर्ध्या तासातच जेवावे, नाहीतर त्यातील पोषक घटक कमी कमी होतात. 30. इसबगोलची साल दह्यात मिसळून घेतल्याने लवकर म्हातारपण येत नाही. 31. किसणीला धार लावण्यासाठी त्याच्यावर सिरॅमिकचा कप 4 ते 5 वेळा फिरवावा. 32. किचनमध्ये जर खूपच माशा असतील तर एका वाटीत व्हिनेगर घेऊन ती वाटी किचनवर ठेवून द्यावी, माशा येणार नाहीत. 33. सँडविच मेकरमध्ये सँडविच बनवताना आधी एक सिल्वर फाईल ठेवावा आणि मग त्यावर सँडविच ठेवावे, त्यामुळे सँडविच मेकर खराब होत नाही. कॉफी पावडर खराब होऊ नये म्हणून एका टिश्यू पेपरमध्ये एक चमचा तांदळाचे दाणे घालून त्याची पुरचुंडी बांधून कॉफीच्या बरणीत किंवा डब्यात ठेवावी.
35. किचन ओटा साफ करण्यासाठी त्यावर शेव्हिंग क्रीम घालून पसरवून घेऊन नॅपकिनने फक्त पुसून घ्यावी. ओटा एकदम चकाचक होतो. 36. किचनमध्ये जर जेवणाचा वास येत असेल तर एक सुगंधित अगरबत्ती लावावी. त्यामुळे मन सुद्धा प्रसन्न राहते आणि उग्र वासही येत नाही. 37. कचरा डब्याच्या तळाला अगोदर एक पेपर ठेवावा आणि मग त्यावर कचरा टाकावा. त्यामुळे कचऱ्याचा डबा खराब होत नाही. 38. घट्ट झालेल्या बटरवरून जर चहाची गाळणी फिरवली तर नरम बटर गाळणीत जमा होते. 39. लाकडी चमचे जर पिवळे पडत असतील तर गरम पाण्यात बेकिंग सोडा घालून त्यात ते चमचे फक्त अर्धा तास भिजत घातल्याने सगळा पिवळेपणा निघून जातो. 40. इस्त्रीवर जर जळलेले डाग असतील किंवा इस्त्री काळी पडली असेल तर एका कपड्यावर मीठ पसरवावे आणि त्यावर गरम इस्त्री फिरवल्याने इस्त्री एकदम चकाचक होते. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार मानते.